नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत भागवत एकादशी म्हणजे काय, ही एकादशी कशी करावी, पूजाविधी, उपवास, नियम, कथा आणि अद्भुत फलश्रुती. ही एकादशी योग्य प्रकारे केली तर पापांचा नाश होतो, विष्णू कृपेने जीवनातील अडथळे दूर होतात आणि वैकुंठ प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भागवत एकादशी ही भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय अशी तिथी आहे. भगवंत म्हणजे भगवान विष्णू. या दिवशी अन्नत्याग, संयम आणि भक्ती हेच खरे व्रत आहे. पुराणांमध्ये सांगितलेले आहे, एकादशीला अन्न खाणारा माणूस पापांचा भोगी होतो. मग हा व्रत कसा करावा? भागवत एकादशी व्रत का करावे? त्याने पापाचा नाश होतो, वंशदोष, पितृदोष कमी होतो, घरात सुख शांती येते, मनोकामना पूर्ण होतात, मोक्ष मार्ग सुलभ होतो. श्रीकृष्ण म्हणतात, माझ्या भक्तांनी एकादशी केली तर मी त्यांचे स्वतः रक्षण करतो. मग या व्रताची तयारी आदल्या दिवशी कशी करावी? दशमीच्या दिवशी सात्विक भोजन, कांदा, लसूण, मांस वर्ज्य आहे. रात्री हलके भोजन किंवा फलाहार करावे. मनवाणी आणि शरीर शुद्ध ठेवावे. एकादशीच्या दिवशी पूजेची तयारी कशी करावी? ब्रह्ममुहूर्तावर उठावे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे, घरात तुळशीसमोर दिवा लावावा, भगवान विष्णूंचे स्मरण करावे. भागवत एकादशी पूजाविधी, त्यामध्ये साहित्य लागणार आहे. विष्णू किंवा श्रीकृष्ण यांची मूर्ती किंवा फोटो, तुळसपत्र, दिवा, धूप, अगरबत्ती, फुले, फळे, पंचामृत. सगळ्यात आधी आसनावर बसून संकल्प करा. विष्णू सहस्त्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करावा. नैवेद्य, फळे किंवा उपवासाचे पदार्थ करावे. आरती म्हणावी, जय देव जय देव जय श्री विष्णू ही आरती आपण म्हणावी. मग एकादशीला काय करू नये? एकादशीला अन्नधान्याचं सेवन करू नये, तांदूळ खाऊ नये, खोटे बोलणे टाळावे, तसेच वादविवाद सुद्धा टाळावे. भागवत एकादशीची कथा. एकदा एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्यांच्याकडे काहीच नव्हते, पण तो निष्ठेने एकादशी व्रत करायचा. एकदा संकट आले, इतके वाढले की त्यांच्याकडे उपवासासाठी फळ सुद्धा नव्हते. तरी त्यांनी उपवास मोडला नाही. रात्री श्री विष्णूंनी स्वप्नात दर्शन देऊन सांगितले, तू माझ्यावर विश्वास ठेवलास, मी तुझ्या सर्व दुःखांचा अंत करेल. दुसऱ्या दिवशी त्यांचे जीवन बदलले. भगवती एकादशी व्रताचे पारण कसे करावे? द्वादशीच्या दिवशी करावे. सूर्योदयानंतर तुळस जल घेऊन सात्विक भोजन घेऊन याचे पारायण करावे. भगवत एकादशी फलश्रुती: जन्मोजन्मी पाप नष्ट करतात, विष्णू लोकप्राप्ती होते, आयुष्य आनंदी होते, संकटातून मुक्ती होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. श्री स्वामी समर्थ. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे सर्वांचे धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.